अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
नमस्कार, मी शुभम पवार आणि आज पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर आज आपल्या आरोग्यासंबंधी विषय आहे. विचार करा, आपण रोज मसाले खातो, किती मसाले खातो. प्रत्येक जेवणात आज किंवा भाजीमध्ये मसाला टाकल्याशिवाय आपला दिवसच चालू होत नाही. तर याच मसाल्यामधून आपल्या शरीरात विष गेले तर काय होईल? विचार केला ना, किती भयानक आहे. तर याचा विचार करताना जे मागच्या आठवड्यात एक कारवाई झाली, दोन मोठ्या कंपन्या अशा आहेत की ज्यांच्यावर मसाल्यामधून विष थोडं थोडं जो एक रासायनिक पदार्थ आहे तो पदार्थाची लेवल जास्त असल्यामुळे या कंपन्यावर कारवाई झाली. तर या कंपन्या कोणत्या आहेत आणि त्याचा परिणाम काय काय झाला ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर Majha shivar चॅनलमध्ये स्वागत आहे आणि विषयच खतरनाकमध्ये घेऊन आलेलो आहेत आपण आज. विषयच वेगळा आणि विषयच खतरनाक. तर मित्रांनो, हे जाणून घेण्यापूर्वी आपण मसाल्यावर थोडं बोलूया. तर मसाले हे कशासाठी वापरतात? मसाले हे जेवणात रंग, चव किंवा वैशिष्ट्यपूर्ण चव येण्यासाठी हे मसाले वापरले जातात. त्याचा आपल्या शरीराला फायदासुद्धा भरपूर होतो. तर त्या मसाल्यामुळे पचनक्रिया असेल किंवा इतर ज्या शरीरातील क्रिया असतील याच्यावर फार चांगला परिणाम होतो. तर मसाल्यावर बोलत असताना एक बाब लक्षात घ्या की आपल्या भारतातून आपल्या भारतातून फक्त साठ टक्के मसाला एक्सपोर्ट केला जातो. म्हणजे पूर्ण जगामध्ये भारत हा एक्सपोर्ट करण्यात एक नंबरवर क्रमांकाचा आहे. आणि तसेच आशिया असेल, युरोप असेल, या देशामध्ये सुद्धा मसाले पदार्थ भरपूर प्रमाणात तयार होतात. तर यानंतर आपण बघणार आहोत की सुरुवात कुठे झाली आणि काय झालं. हे जे मसाले आहेत या बाबतीत यू एस देशानं फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन असेल तिथलं एफ डी ए, तर त्यांनी या मसाल्याची माहिती गोळा करण्यास सुरुवात केली. तर या कंपन्या कोण आहेत? तर mdh ही बऱ्याच वर्षापासून मसाले क्षेत्रात काम करणारी कंपनी आहे आणि Everest ह्या दोन ज्या कंपन्या आहेत ह्या बऱ्याच वर्षापासून आणि यांचं प्रोडक्टसुद्धा मार्केटमध्ये जास्त विक्री केलं जातं. तर या दोन कंपन्यांची माहिती या एफ डी एने गोळा केली. मग सिंगापूर असेल किंवा हाँगकाँग असेल, तिथल्या ज्या फूड इन्व्हेस्टिगेशन संस्था आहेत त्यांनी या माहिती गोळा करण्यास चालू केलं. तर Everest मध्ये असेल फिश करी हा जो मसाला आहे Everest चा, त्याच्यामध्ये आणि एम डी एचचे करी पावडर असेल किंवा सांबर पावडर असेल याच्यामध्ये इथिलिन ऑक्साईड इथिलिन ऑक्साईड हा जो रासायनिक पदार्थ आहे तो वापरला जातो. म्हणजे मसाल्यामध्ये इथिलिन ऑक्साईड काय आहे हे आपण पुढे जाणून घेणार आहोत. पण इथिलिन ऑक्साईडची वापरण्याची पद्धत किंवा जे वापरण्याचं प्रमाण आहे ते मित्रांनो प्रमाणापेक्षा पुढे गेल्यामुळे त्याचा शरीराला दीर्घकालीन सेवनानंतर किती गंभीर परिणाम होऊ शकतो हे आपण पुढे बघणार आहोत. आणि हा पदार्थ घटक आढळल्यामुळे सिंगापूर आणि हाँगकाँग या देशात पाच एप्रिल ते पंधरा एप्रिलमध्ये बऱ्याच घडामोडी घडल्या आणि पंधरा एप्रिल रोजी या मसाल्यावर या कंपन्यावरच बंदी घालण्यात आली त्या देशामध्ये mdh आणि Everest वर. तर आप आपण इथिलिन ऑक्साईड हे काय आहे, हे नेमकं काय आहे हे आपण बघणार आहोत आणि त्याचा वापर कशासाठी केला जातो, मसाल्यामध्ये कशासाठी केला जातो हे आपण बघणार आहोत. तर इथिलिन ऑक्साईड म्हणजे काय हे आपण बघणार आहोत. तर यू एसच्या एन्व्हायरमेंटल एजन्सी जे आहेत त्यांनी इथिलिन ऑक्साईड ज्याच्यामध्ये कार्सिनोजेनिक कार्सिनोजेनिक हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही ध्यानात ठेवा. कार्सिनोजेनिक गुणधर्म असलेलं इथिनिल ऑक्साईड हे या पदार्थामध्ये आढळून आलं. तर हे आढळून आल्यामुळे काय झाले, तर याचा वापर कशासाठी करतात, तर इथेनॉल ऑक्साईड हे प्रामुख्यानं कीटकनाशक म्हणून केलं जातं. जे जंतुनाशक असतात, म्हणजे मसाल्यामध्ये जंतू वाढू नये यासाठी या फवारणा म्हणजे या पदार्थांचा वापर केला जातो. जसं आपण शेतीकामात कीटकनाशक वापरतो का, तर पिकावर त्याचा किडीमुळे प्रादुर्भाव होऊ नये आणि पिकाचं नुकसान होऊ नये. तसंच ह्याच्यामध्ये जे आपले मसाले असतात हे दीर्घकालीन ठेवले जातात, तर त्याच्यामध्ये हळूहळू कीटक किंवा जंतू वाढून त्याच्यामध्ये बुरशी तयार होऊ नये किंवा ते मसाले खराब होऊ नये म्हणून ह्या इथिलिन ऑक्साईडचा वापर केला जातो. पण त्याचं एक प्रमाण ठरलेलं आहे, त्या प्रमाणाच्या बाहेर जर वापरलं तर त्याचा शरीरावर कसा दूरगामी परिणाम होतो ते आपण आता जाणून घेणार आहोत. तर इथेनॉल ऑक्साईडचा आपल्या आरोग्याला धोका काय आहे?
किंवा ते कोणत्या कोणत्या उद्योगामध्ये वापरले जातात. तर इथिलीन ऑक्साईड हे बऱ्याच उद्योगामध्ये वापरले जातात. याच्यामुळे स्तनाचा कर्करोग असेल, डी एन ए असेल किंवा मेंदू असेल किंवा मज्जासंस्था असेल, याच्यावर गंभीर परिणाम होतात. म्हणजे आपण जर या मसाल्यांचा रोजच्या जेवणात वापर करत असेल तर पुढे जाऊन काही वर्षांनी तुम्हाला कर्करोग होऊ शकतो किंवा तुमच्या मेंदवावर परिणाम होऊ शकतो किंवा मज्जासंस्थेवर सुद्धा परिणाम होऊ शकतो किंवा तुमच्या डी एन एमध्ये सुद्धा फरक होऊ शकतो. तर इथेनॉल ऑक्साईडच्या संपर्कात आल्यास इथेनॉल ऑक्साईड एवढं म्हणजे जसं एखादं ॲसिड असतं तसं संपर्कात जर आलं डायरेक्ट डोळे आले किंवा घसा आला किंवा कान आलं तर डायरेक्ट तिथं जळजळ होण्यास सुरुवात होते. तर अशा पद्धतीने याचं दीर्घकालीन सेवन केल्यामुळे कर्करोग म्हणजे कॅन्सर होण्याची दाट शक्यता असते. तर अशा पद्धतीने ह्याच्या छोट्या व्हिडिओमध्ये आपण आज मसाल्यामध्ये इथेनॉल ऑक्साईड का वापरलं जातं आणि किती वापरायला हवं, त्या प्रमाण ओलांडल्यानंतर याचा काय गंभीर परिणाम होतात हे आपण बघितलं. तर या घडामोडीमुळे सिंगापूर आणि हाँगकाँग या दोन देशात Everest आणि एम डी एचचं उत्पादनावर, मसाले उत्पादनावर बंदी घातल्यात आलेले आहे. आणि आता त्यांचं किती माल एक्सपोर्ट झालेला आहे त्या देशातून त्याचीसुद्धा माहिती मागवण्याले मागवण्यात आलेली आहे. तसेच या धर्तीवर सुद्धा भारतात जे आपलं एफ एस ए आहे, जे आपल्या अन्न उत्पादनाच्या चाचणी करतं, परीक्षण करतं आणि नमुने घेऊन परीक्षण करून त्या कंपनीला सर्टिफिकेट देते की बाबा तुमचं अन्नपदार्थ हे वापरण्यास सुरक्षित आहेत, तुम्ही विकरू विक्री करू शकता. याच्यासाठी आपली एफ ए एस आय ही संस्था कार्यरत करते. तर ह्या संस्थेने सुद्धा भारतामध्ये विविध भागातून या दोन कंपन्यांचे नमुने मागवलेले आहेत. आता भारतामध्ये याच्यावर काय ॲक्शन गेले घेतली जाते, सकाळचीच माहिती अशी आहे की बऱ्याच Everest आणि एम डी एचच्या मसाल्यामध्ये इथेनॉल ऑक्साईड हे आढळून आलेलं आहे भारतामध्ये सुद्धा. ते तुम्हाला उद्या परवासुद्धा न्यूज येईल की पण आता भारतामध्ये त्याच्यावर काय कारवाई केली जाते किंवा F D M D H आणि Everest वर मसाल्यावर <clears throat> बंदी घातल घाल घालतात का, याच्याकडे पण आपण लक्ष ठेवून असो. आणि तुम्हीसुद्धा मसाले वापरताना जेवणामध्ये किती मसाले वापरायचे याचंसुद्धा प्रमाण लिमिट ठेवा, म्हणजे प्रमाणात ज्या गोष्टी वापरा. याच्यामुळे तुम्हाला सांगितलंच या गोष्टी किती गंभीर आहेत. तर मित्रांनो, आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि अशीच नवीन नवीन माहिती भविष्यात मी घेऊन येतो. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।